जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या आतंकी हल्ल्यात निर्दोष आणि निष्पाप हिंदूंचे जीव घेण्यात आले. अतिरेक्यांनी धर्म विचारून जीव घेतले. या क्रूर घटनेचा निषेध नोंदवण्याकरिता रविवारी हिंदुत्ववादी संघटना व सकल हिंदू समाज यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत नामपूर शहर शंभर टक्के बंद करत व्यापारी वर्गाने प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळण्यात आलाय. सामाजिक, धार्मिक संघटना व राजकीय पक्षाच्या वतीने शहरात जनआक्रोश मोर्चा काढत निषेध नोंदवण्यात आला. शहरातील झेंडा चौकात सर्व नागरिकांनी जमत मोर्चाला सुरुवात करण्यात आली. झेंडा चौक, विठ्ठल मंदिर, आदर्श चौक, शिवम नगर, श्रीराम मंदिर, हनुमान मंदिर, शनी मंदिर, जामा मस्जिद, आशीर्वाद चौक, Nathuram lane, petrol pump, bus stand, Sakri Chauphuli येथे हजारोंच्या संख्येने हिंदू बांधव, बोहरी, मुस्लिम बांधव उपस्थित होते. बटोंगे तो कटोंगे रस्त्यावर उतरत जोरदार घोषणा देण्यात आल्या. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. धर्मजागरण संयोजक पश्चिम महाराष्ट्र प्रांत प्रदीप बच्छाव यांनी पाकिस्तानचा तीव्र निषेध केला. या मोर्चात हजारो नागरिक सहभागी झाले. यावेळी मोर्चा समारोपाच्या वेळी पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सदर मूक मोर्चा परिसरातून सर्वधर्मीय नागरिक सहभागी झाले होते. जायखेडा पोलिसांच्या चोख बंदोबस्तात सदर मूक मोर्चा हा शांततेत पार पडलाय. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दानी, नामपूर.
परवा पहलगाममध्ये जी घटना घडली, माणुसकीला काळीमा लावणारी ही घटना घडली. या घटनेनंतर भारतातल्या दीडशे कोटी लोकांना याची हळहळ वाटली आणि म्हणून जरा देशभरामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये निषेधाच्या अनेक प्रकारे रॅली निघाल्या, मोर्चा निघाले आणि याच धर्तीवरती नामपूरवासियांनी सुद्धा आता आज पूर्ण नामपूर शहर कडकडीत बंद ठेवलं. न भूतो न भविष्यती असं नामपूर आज पूर्ण बंद होतं आणि या बंदानंतर संपूर्ण शहरातले सर्व नागरिक, परिसरातले सगळे नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झालेत आणि या मोर्चामध्ये सहभागी होऊन त्यांनी हा निषेध व्यक्त केलेला आहे. साधारणतः दोन अडीच हजार लोकांचा हा मॉब होता आणि ह्या सगळ्या गावामध्ये ही सगळी रॅली निघाली. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा झाल्यात, जिहादीच्या मुर्दाबादच्या घोषणा झाल्यात आणि या घोषणेनंतर नामपूरच्या मुख्य चौकामध्ये याचं एकत्रीकरण झालं आणि तिथे ही एक सभा झाली आणि या सभेमध्ये सर्व सार्वजनिक सगळ्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. माझं म्हणणं असं आहे की ही जिहादी प्रवृत्ती आता खूप वाढली आहे. आता बस झालं, आता आम्ही किती संयम पाळणार? आम्ही यांना चार वेळाला यांनी आमच्यावरती अटॅक केला, युद्ध पुकारलं, यांनी आम्हाला यांनी आम्ही यांना चार वेळा हरवलं, पण पुन्हा ही जिहादी प्रवृत्ती संप संपत नाहीये. आणि म्हणून आता आम्हाला आरपार लढाईची आवश्यकता झालेली आहे. आता हिंदू इथला मार खाणार नाही, आता हे हिंदू सहन करणार नाही. म्हणून भारतात सुद्धा जे जिहादी लोक आहेत त्यांना सुद्धा तपासून बाहेर काढलं पाहिजे, त्यांचे बंगले, त्यांचे घरं तोडले पाहिजे, या प्रवृत्ती ठेचल्या पाहिजे. त्याशिवाय पर्याय नाहीये. इस देश में रहेंगे, खाएंगे और पाकिस्तान की जिंदाबाद कहेंगे. आता आम्ही हे सहन करणार नाही आहोत. सर्वांनी इथे राहायचं असेल तर भारत माता की जय म्हणा आणि इथल्या हिंदूंना, इथल्या देशाला अनुरूप वागा.
जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की.
त्यामुळे परवा जी घटना अतिशय वाईट होती, निरपराध अठ्ठावीस हिंदूंना मारण्यात आलं आणि फक्त हिंदू म्हणून मारण्यात आलं. सगळ्यांना सांगितलं गेलं की तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात, तुम्ही आधी आयात म्हणा. बहुतेकांचे कपडे काढून त्यांना चेक केलं गेलं आणि हे हिंदू आहेत का मुस्लिम आहेत हे तपासलं गेलं आणि जे हिंदू आहेत त्यांनाच मारलं गेलं. काय गुन्हा आमचा आहे? आम्ही म्हणणारे असे लोक आहोत की सर्व भवंतु सुखिनः, सर्व संतु निरामया. जगातल्या सगळ्या मानवता लोकांचं कल्याण कर, सगळ्यांचं रक्षण कर, सगळ्यांना चांगलं सुख दे, असं आम्ही म्हणणारे हिंदू मात्र आता हिंदूंच्याच वरती लोक टांगा टाकायला लागलेले असल्यामुळे आता आम्ही सहन करणार नाही आहोत. आम्ही पंतप्रधानांना नम्र निवेदन करणार आहोत की आता आरपार लढाई होऊ द्या आणि नक्षेवरून पाकिस्तानचं नाव मिटवू द्या. धन्यवाद.
सर्वधर्मीय देश भारत देश हा कसा आहे, काही भडवा आहे असं म्हणत होते पाकिस्तान. मी तर सांगतो पाकिस्तान हा बुजदिल देश आहे आणि आतापर्यंतच्या मागच्या काही गोष्टी माफ केल्या गेलेल्या. आता प्रत्येक भारतीयाने हातात मिशन घेतलंय की जगाच्या नकाशावरून पाकिस्तान हा बाद झाला पाहिजे. ही प्रत्येक धर्मियांची, प्रत्येक जाती धर्मातील लोकांची इच्छा आहे, कारण की मातीचा अपमान झालेला आहे आणि निरपराध लोकांना जे या बुजदिल लोकांनी मारलंय, जिथं धर्म विचारला जातो, जात विचारली जात नाही, तिथं नक्कीच या मातीचा अवमान झालेला आहे. आणि हा सगळा देश एकत्र येऊन या पाखाड्यांचा विनाश केल्याशिवाय तो थांबणार नाही. आणि आता हा भारत नवीन भारत नवीन विचाराचा झालेला आहे आणि पाखाड्यांची पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि निश्चितच पाकाड्यांच्या काही दिवसात त्यांच्या सगळ्या काही गोष्टी आहेत, अंडे पिले सगळे बाहेर काढतीलच. आणि भारतीय सैन्यावर जबरदस्त विश्वास असताना भारतीय सैनिक हा पाकाड्यांना निश्चितच त्यांची जाग दाग जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व भारतीयांच्या वतीने आणि सर्व जाती धर्माच्या लोकांच्या वतीने हा जो निषेध झालेला आहे, हा निषेध प्रत्येक गाव, खेड्यावर, वाडीवर, वस्तीवर होत आहे. आणि म्हणूनच पाकिस्तानचा निश्चितच आता पानिपत होणार आहे, हे निश्चित झालेलं आहे.